गोष्टी राबवल्या जात ट्रेनिंग देखील एक मोठी संकल्पना होती काय ही संकल्पना होती आणि याच्यानंतर आउटपुट काय येईल पुणे वाहतुकीसाठी असं तुम्हाला वाटतं बरोबर आहे हे फर्स्ट टाइमच अशा प्रकारचे पूर्ण शंभर टक्के वाहतूक शाखेचे कर्मचारी अधिकारी यांना ट्रेन करायची मोहीम सुरू करण्यात आली होती आणि मागचे तीन महिन्याचे कालावधीत अंदाजन एक हजार लोकांना पंचवीस तासाचे पर हेड अशा प्रकारचे ट्रेनिंग इनपुट्स देण्यात आलेली आहे आणि ते वेगवेगळी गोष्टीवर सॉफ्ट स्किल्स असतील त्यांचे बिहेवियरल ॲस्पेक्ट्सबद्दलचे असतील प्रोफेशनल वाहतूक नियोजनचे असतील इन्फोर्समेंटचे असतील वेगवेगळी वेग गोष्टीवर इनपुट्स देण्यात आलेली आहे रस्त्यावर वी व्ही आय पी मुवमेंट अ विषयी फायर ब्रिगेडविषयी सिग्नल मॅनेजमेंट अशा वेगवेगळ्या इशू विशू विषयावर देण्यात आलेली आहे आणि हे कंटिन्युअस एक्सरसाईज याचे पुढे पण राहणार आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की हे ट्रेन्ड मॅनपॉवर जास्ती कॉन्फिडेंट जास्ती केपेबल आणि जास्ती इफेक्टिव्ह होईल याचे मला मला पूर्ण विश्वास आहे आणि आम्ही आमचे सर्व अधिकारी कर्मचाऱ्याला शुभेच्छा पण दिलेल्या आणि विशेष करून यामध्ये जे प्रायव्हेट पार्टनरशिप या ट्रेनिंग सत्र ऑर्गनाईज करण्यामध्ये जे आलेली आहे ती पण अत्यंत सराहनीय गोष्ट हो आहे सर एकीकडे करत असताना काही ट्रॅफिक देशे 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 जा जा तो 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 अशा काही अशा काही बातमी पेपरमध्ये आला मी पण वाचलो परंतु अशा प्रकारचे कोणताही नियोजन बाहेर देशात पाठवून ट्रेनिंग करायची नाही आहे परंतु ग्लोबली जे बेस्ट वापर टेक्नॉलॉजीचे होत आहे ट्रॅफिक मॅनेजमेंटमध्ये ते आम्ही स्टडी करत आहे आणि त्याचे इम्प्लिमेंटेशन त्याचे कशा प्रकारचे त्यांना मिरर पुण्याचे स्थितीत करता येते याबद्दल ऑलरेडी आमची एक कन्सल्टंट नेमण्यात आलेली आहे आणि इंटे इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम हे प्रकल्प शासनाने मंजूर केलेली आहे इन प्रिन्सिपल आणि त्यामध्ये कशा प्रकारचे आमचे मॉडर्न सिग्नल्स राहील जंक्शन्सवर कशा प्रकारचे प्रॉपर एल्युमिनेशन असतील रोड मार्किंग्स असतील रोड इन्फ्रास्ट्रक्चर असतील मेसेजिंग व्हेरिएबल मेसेजिंग सायनेजेस असतील अशा प्रकारचे हार्डवेअरची दृष्टिकोनातून शहराचे पाचशे जंक्शन्सला ट्रान्सफॉर्म करायची या प्रोजेक्ट अंतर्गत संकल्पना आहे आणि त्याचबरोबर टेक्नॉलॉजी आणि सॉफ्टवेअरचे वापर करून त्यामध्ये व्हेहिकल काउंट्सचे स्टडी करून रडार बेस्ड लेझर बेस्ड कॅमेरा बेस्ड सगळे क्लासिफिकेशन बघून सिग्नल्स हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे वापर करून सिग्नल्स ऑटोमेटेड से टायमिंग्स देतील अशा प्रकारचे हे प्रकल्प ऑलरेडी सुरू म्हणजे त्याचे वर काम सुरू झालेली आहे मला विश्वास आहे की लवकरात लवकर शहराला फर्स्ट पायलट आपल्याला दिसतील आणि म्हणजे सांगण्याचे अर्थ आहे की ग्लोबली जे बेस्ट प्रॅक्टिसेस इन ट्रॅफिक मॅनेजमेंट आहे त्यांना आम्ही पुण्या शहराला आणण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करत आहे त्यासाठी टेक्नॉलॉजी आमचे पार्टनर कन्सल्टंट्स पण नेमण्यात आलेली आहे त्याचे चांगला परिणाम नक्की पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोणी होते सोलापूर असेल किंवा नगर असेल जी वाहतूक त्यामुळं मोठ्या प्रमाणात वाहतूक महापालिका जबाबदार करायला पाहिजे त्याच्या संदर्भात कारवाई करून काहीच होत नाही सगळे पॉलिटिशियनचे दादागिरी होते दोन्ही विषयावर बोलतो मी ट्रॅफिकचे जे पाऊसचे विषय आपण सांगितले मला पूर्ण विश्वास आहे की मागच्या वर्षीचे तुलनेत यावर्षी आम्ही बरेच पटनी चांगल्या रीत्याने प्रिपेअर्ड आहे मागच्या वर्षीचे एक्सपिरियन्स जे चाहे जे काही अडथळा पेड पडण्याचे मुळे किंवा वाहतूक वॉटर लॉगिंगचे मुळे किंवा जंक्शन्सवर पॉट होल्सचे विषय किंवा ओव्हरऑल स्लो मुव्हिंग ट्रॅफिकचे विषय असतील याचे सर्वांचे नियोजन कोऑर्डिनेटेडरित्याने महानगरपालिकासोबत मिळून करण्याची एक आमची रूपरेखा ऑलरेडी तयार झालेली आहे आत्ता ग्राउंड लेवलवर त्याचे ड्रिल्स आमचे ट्रॅफिक ब्रांचेस आणि महानगरपालिकाचे जे वेगवेगळे डिसेंट्रलाइज युनिट्स आहे त्यांच्याकडून लवकरात सुरू होणार आहे आणि मला विश्वास आहे की आमचे रिस्पॉन्स पण बेटर होईल आमचे जे ॲक्शन होईल ते पण जास्त प्रोफेशनल होईल आणि जशा प्रकारचे काही एक दोन चार ओकेजन आला होता ज्यावेळी स्थिती अत्यंत विकट झाली होती तशा प्रकारचे स्थिती यावेळी येणार नाही यासाठी अशा या प्रकारचे आम्हाला कॉन्फिडन्स एकीकडे तुम्ही वाहतूक अनेक अधिकारी कर्मचारी शहरातल्या एक तर गजा मारण्याची जी बातमी सकाळी आली तर त्याला सांगली जेलमध्ये शिफ्ट करताना काही कर्मचाऱ्यांसोबत बिर्याणीची पार्टी झाली काय हे सगळं प्रकरण आहे आणि आपण काय कारवाई केली ऐकतो आमचे क्लिअर आहे कोणताही गँगस्टर किंवा क्रिमिनल्स असतील कायद्यासोबत जे काही खेळवाळ करतील तर कायदा तसेच ताकदीने त्यांच्या विरुद्ध कारवाई करतील ही एका गँगस्टरवर मोकाची कारवाई अंतर्गत ऑलरेडी कारवाई करण्यात आलेली आहे त्याच्यानंतर काही थोडा त्यांनी काही ॲडव्हेंचर कृत्य त्यांनी केला आणि त्यामध्ये जे काही दोषी अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना निलंबित करण्यात आलेले आहे जे काही लोक त्यांना प्रत्यक्ष मोकाचे आरोपीला लक्षात ठेवा आपण मोकाचे आरोपीला कोणी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करत असतील तर मोकाच मध्ये अबेटमेंट अंतर्गत कारवाई होतो म्हणून त्याचे जे जे काही लोकांनी त्यांना खानावाना पुरवत होते काही ढाबावर थांबून किंवा त्याचे मागे फॉर्च्युनरनी जात होते त्यांना सगळ्यांना मोका अंतर्गत आरोपी करण्यात आलेली आहे कोणी क्रिमिनल्स किंवा क्रिमिनॅलिटीला ग्लोरीफाय करण्याची किंवा ताकदी दाखवण्याची प्रयत्न किंवा त्यांना मदत करण्याची प्रयत्न करतील कायदा तसेच कडकरीत्याने त्यांच्यावर कारवाई करतील आणि मला विश्वास आहे की मेसेज इतर जे काही गँगस्टर सो कॉल्ड आहे किंवा ज्यांचे रिकॉर्डवरचे क्रिमिनल्स आहे त्यांना ही मेसेज अत्यंत चांगल्या रीत्याने पोहोचून जायला पाहिजे की कायद्याची उल्लंघन केला की जोरा पाच एक अधिकारी आणि चार कर्मचारी चेंपरे डंपर बद्दल मध्ये म्हणजे चे नोटिफिकेशन कॉन्सोलडेटेड रित्याने मागचे एक वर्षात काढण्यात आला होता त्याचे काही अमेंडमेंट करून परत परत काढण्यात आलेली आहे आणि त्याचे अंमलबजावणी करणे आमचे वाहतूक शाखेचे अधिकारी कर्मचारी ही जबाबदारी आहे काही एबरेशन दिसून आलेले आहे आणि एबरेशन जे दिसून आला त्याचे अनुषंगाने करेक्टिव्ह मेजर्स घेण्यात आलेली आहे आणि हेवी व्हेकल्स मुळे ट्रॅफिक कंजेशन किंवा लोकांची सुरक्षितावर विपरीत परिणाम होता कामा नये यासाठी आम्ही या पूर्णपणे कर, इन्फोर्स करण्यासाठी कटिबद्ध आहे गुन्हा दाखल झाला पण अजून नमस्कार टी आर एस डेव्हलपर्स मध्ये बारामती विकसित होणाऱ्या या मध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत तो म्हणजे टी आर एस गोल्ड माइन आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज सुपे पोलीस स्टेशन सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाउंड आणि गेट व त्यासोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा